कभी कुछ इन्फॉर्मेशन रही अपने यहाँ की तो डालते चलिए।
पक्का पक्का पक्का, अब हो गया ना, ग्रुप में आ गया ना।
<laughs> कभी कॉल भी करूँगे ना।
अंतर्गत एक हत्येची घटना झाली आहे. नेमकी कुठे झाली, कशामुळे झाली, कोण आरोपी आहे आणि कुठल्या कारणावरून झाली, काय सांगते?
आपल्या वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देवी नगर म्हणून एरिया आहे, संघर्षनगर चौकाच्या बाजूला. त्या ठिकाणी एक आनंदराव बावनकर आणि मृतक जितू उर्फ जितेंद्र गुजर यांच्यामध्ये हे दोन्ही दारू पिलेले होते. त्यांच्यामध्ये खर्रा घेण्याच्या याच्यावरून वाद झाला आणि ते एकमेकांना त्यांनी हाताने मारहाण केली. त्यानंतर आनंदराव हे घरी गेले रागाच्या याच्यात आणि तिथे मुलाला सांगितलं की असं असं आमचं भांडण झालेलं आहे. आणि मग दोघं पण बाप आणि मुलगा दोघं चाकू आणि कोयता घेऊन याला मारण्यासाठी बाहेर निघाले. तर त्या गल्लीमध्येच उभा असलेला हा जितू उर्फ गुजर हा उभा होता. तर त्या मुलाने त्याला विचारणा केली आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये वादविवाद होऊन आरोपी जो आहे जितेंद्र यांनी त्याला दिनेशने त्याला चाकूने मारहाण केलेली आहे आणि त्याचा मयत झालेला आहे तो. नाही, यांच्यामध्ये आरोपीचा किंवा फिर्यादीचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे, मृतकचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे. आणि तिथे आम्हाला माहिती 112नुसार कळालेली आहे. 112वर कॉल आला होता, त्यानुसार आम्ही तिथे तात्काळ पोहोचलो आणि आरोपींना देखील आम्ही तिथे जाऊन शोध घेऊन तात्काळ पकडलेला आहे. आमची DB टीमने त्यांना पकडलेलं आहे. आतापर्यंत तर तसं समोर आलेलं नाही वादविवाद.